मला वाटलं माझा नंबर येणार की नाही, झोपलो होतो मागे. फार बरं वाटतं पुण्यामध्ये कार्यक्रम करताना, कारण पुण्यातले प्रेक्षक एवढे सुज्ञ आहेत, एवढे हुशार आहेत, त्यांना विनोद कळाला नाही तर मागे येऊन विचारतात.
काय बोलला, परत बोल.
तुम्ही सगळे हुशार प्रेक्षक आहात, कारण माझे काही विनोद असे असतात की लोकांना कळत नाहीत पटकन.
आंघोळ करताना.
तुम्ही मला बऱ्याचदा टीव्हीवर पाहिले, चला हवा येऊ द्या, कॉमेडीची बुलेट ट्रेन, हास्य जत्रा, हास्य सम्राट, हे तर काहीच नाही, जय जय महाराष्ट्र. टीव्हीचं प्रत्येक चॅनलवर तुम्ही मला पाहिलंय. फक्त एकच चॅनल असं होतं जिथे मी आलो नाही कधी, डिस्कवरी. काही विनोद असे असतात लोकांना पटकन कळतात, काही विनोद असे असतात लोकांना पटकन कळतात, काही विनोद असे असतात लोकांना उशिरा कळतात, आणि काही विनोद असे असतात लोक घरी गेल्यानंतर हसतात,
आंघोळ आंघोळ काय बोलला होता?
आणि काही विनोद असे असतात लोक सकाळी आठवून आठवून बाथरूम मध्ये उघडे नाके हसतात.
आंघोळ करताना.
मित्रांच्या फार गप्पा आहेत, मित्रांच्या फार गप्पा होतात. मित्रांच्या गप्पा ऐकताना त्यातून काही काही विनोद निघतात. परवा माझा एक मित्र भेटला, मन्या, फार चांगला मित्र आहे माझा. त्याला म्हणालो, अरे मन्या, ते पक्या कुठे आहे?
अरे पक्क्याचं काही विचारू नकोस.
म्हणलो का?
अरे पक्या आहे ना आपला पक्या, त्याला एक आयफोन पाहिजे होता.
म्हणलो, हो का? मग
मग काय, पैसेच नव्हते त्याच्याकडे.
मग
मग तो आजीला म्हणाला, आजी मला पैसे दे, मला एक आयफोन घ्यायचा आहे. आजी म्हणाली, मेल्या माझ्याकडे पैसे नाहीत, तुला जर एक आयफोन पाहिजे ना तुझी एक किडनी विक आणि आयफोन घे.
मग
मग काय, आजीने सांगितल्याप्रमाणे त्याने आयफोन घेतला, पण त्याच्याकडे एक नाही, आता दोन आयफोन आहेत, पण आजी नाही.
आजीच्याच विकल्या.
मी सांगितलं की माझे काही विनोद लोकांना कळतात, काहींना नाही कळत. दादा कोंडके आणि निळू फुले, मी हा विनोद बऱ्याच ठिकाणी मांडलाय, बऱ्याच लोकांना कळालाय, बऱ्याच लोकांना नाही कळालाय. तुम्ही सगळे सुज्ञ हुशार प्रेक्षक या ठिकाणी बसलात.
बाईच्या कानात झुमका.
आता थोड्या वेळापूर्वी दादा कोंडके, अशोक सराफ वगैरे आवाज तुम्ही ऐकले. तुम्ही माझ्या आवाजाकडे लक्ष न देता माझ्या विनोदाकडे लक्ष द्या, तर तुम्हाला मजा येईल. दादा कोंडके आणि निळू फुले एकदा चुकून बायकांच्या पार्टीत गेले. दादा कोंडके आणि निळू फुले चुकून बायकांच्या पार्टीत गेले तर दादांना पहिल्यांदा कळलं की बायकांची पण एक पार्टी असते, ज्याला बायका किट्टी पार्टी असं काहीतरी म्हणतात. त्या किट्टी पार्टीमध्ये गेल्यानंतर सवयीप्रमाणे एका सुंदर बाईला पाहिल्यावर दादा कोंडके निळू भाऊंना म्हणाले,
My God.
नाही भाऊ, या बाईच्या कानामध्ये जे झुमके आहेत ना झुमके, त्याच्या मायला ते कुणी दिले माहित आहे? मी दिले मी. आणि या बाईने जे नाकामध्ये नथ घातली, वा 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 वा. त्या मायला ती कुणी दिली माहित आहे? मी दिली मी. आणि या बाईने जे अंगावर कोरी करकरी साडी नेसली ना, त्या मायला ते कुणी दिली माहित आहे? मी दिली मी.
दादांचं बोलणं झाल्यानंतर निळूभाऊ दादांना हळूच म्हणाले, पण दादा, तुला हे माहिती का, या बाईच्या हातामध्ये जे मुलं आहे, खरंच हुशार प्रेक्षक आहे. तुम्हाला विनोदाची व्याख्या कळते, खूप एन्जॉय करता तुम्ही, फार बरं वाटतं. तुम्ही जे करता ते तुम्ही बघत नाही, त्याला आम्ही टिपतो. एखादा माणूस जेवत असला, आपल्याला डोळ्याने दिसतं तो जेवतोय, डोळ्याने दिसतं तरी लोकांना विचारायची सवय असते.
काय कर, जेवतोय का?
त्याने विनोद कसे निघतात. एखादा माणूस जेवत असला, आपण बघतो तो जेवतोय, तरी लोक विचारतात,
जेवतोय का?
काय जेवतोय काय? एवढ्या वाजवू नको, जेवतोय.
एखादा माणूस झोपलेला असला, दिसतं तो झोपलाय, नाईट शिफ्ट करून कोणतरी बिचारा ड्युटी करून आलाय, रात्री झोपला बेडरूम मध्ये, आणि काही लोक असतात डायरेक्ट बेडरूम मध्ये घुसतात, उठवतात झोपलेल्या माणसाला आणि विचारतात,
झोपलाय का?
हे तर काहीच नाही. एका माणसाचं प्रेत चालू होतं,
मला वाटतं
अफाट गर्दी. ज्या माणसाने खांदा दिला होता त्यालाच एकाने विचारलं,
मेला काय?
मेला काय?
त्याला झोपायची सवय, आम्हाला फिरवायची.
तो म्हणाला त्याला झोपायची सवय, आम्हाला फिरवायची.